सांगलीच्या डफळापूरमध्ये थेट पिण्याच्या पाण्यासाठी टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन. पिण्याच्या पाण्यासाठी सांगलीच्या डफळापूरमध्ये थेट टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात आलं. गावाला सुरळीत आणि स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा यासोबतच गावातील विविध विकास कामांच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते हनुमंत कोळी यांनी गावातल्या पाण्याच्या टाकीवर चढून हे शोले स्टाईल आंदोलन केलं आहे. गावाला शुद्ध पाणी करण्याची सुविधा देखील असून अशुद्ध पाणी मिळत आहे, ते देखील अपुऱ्या प्रमाणात. ग्रामपंचायतच्या गैरकारभारामुळे गावावर पाणी टंचाईचं संकट निर्माण झालं आहे. त्यामुळे तातडीनं स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
डफळापूर येथे पिण्याचे पाणी मिळावे यासाठी डफळापूर येथे राष्ट्रीय पेयजल योजना आहे, दोन हजार अकराला मंजूर झाले. आत्तापर्यंत दोन हजार पंचवीस आले तरी अजून डफळापूर गावाला शुद्ध पाणी मिळत नाही. जे पाणी मिळते ते हिरवजार तलावातलं पाणी मिळते. त्यामुळं माझी मागणी आहे की डफळापूर गावाला शुद्ध पाणी मिळावे यासाठी एकविरा देवस्थान मंदिरापाशी पाणी टाकी, त्या पाणी टाकीवर उभारून मी आज आंदोलन करत आहे. ते काय येत आहेत, कारण आता गाव गावामध्ये फिल्टर बसलेले आहेत. दररोजचे पै पाणी विकत घेत घेतलं जात आहे. दररोजचे नाही म्हणजे महिन्याला म्हटलं की सातशे सातशे रुपये नुसतं फिल्टरचे पाणी जातं. वर्षाचे जर काढले तर पैसे भरपूर जातात. ती ग्रामपंचायतीनं आम्हाला पिण्याचे पाणी योग्य शुद्ध पाणी मिळावे यासाठी मी आंदोलन करत आहे. जर या आंदोलनातून जर काय तोडगा निघाला नाही तर भविष्यामध्ये या मोठ यापेक्षाही मोठं आंदोलन मी करणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.